मंडळी बघा इथे समोरच पाहू शकता पिस्टन आणि इकडे लक्षा. बघा लक्षा आज गुलालामध्ये बघा गुलाल घेतलेला आहे मस्त की मस्त की बघा वाघाने गुलाल घेतले आणि त्यांचे इथे मालक आहेत सॅमी दादा. सॅमी दादा नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल आज गुलाल घेतलाय लक्षाने?
अ, आनंद झाला. आपलं कसं आहे,
मला गुलाल कितवा आहे दादा आज?
आ सेवन्टी वन एकाहत्तर वा गुलाल येतो,
एकाहत्तरवा गुलाल.
एकाहत्तर वा गुलाल.
काय सांगाल, सतत गुलालामध्ये गाडी आहे आपली.
मग बैल म्हणजे कसा आहे, दोन वर्ष सतत पडतोय बैल, निराश नाही करीत. म्हणजे मग दाखवतो बैलाने, म्हणजे अजून मला दोन वर्ष निराश नाही केला. म्हणजे कधी क- वर्षातून एक एकदा दोनदा समजा तब्येत डाऊन किंवा काय असेल तेव्हा बैल जरा कमी या, नाहीतर अजून बैल स्वतः म्हणजे कमी पडून दो- एकच गाडी फक्त हारलाय स्वतःहून कमी पडून, नाहीतर आ- अजून येत नाही.
ओके
आणि माझ्या स्वतःच्या नावावर एकच गाडी परा पराजित झाली दोन वर्षामध्ये.
ओके, एकच पराभव झाले.
हा बैल एकच पराजित स्वतःच्या नावावर.
दादा काय सांगाल मग, एवढे गुलाल घेतलेले आहे, काय काय लक्षाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मग म- प्रेम आपला जीवापाड प्रेम करतो आणि बैल मला तसा निराश नाही करत. म्हणजे जसं ज- मी त्याच्यावर जीव लावतो ना त्या म्हणजे तशी माझी लाज राखतो तो. म्हणजे असं
दादा तसं तर लक्ष आपला आता सध्या तर शांत आहे, पण मैदानामध्ये गेल्यावर कसा स्वभाव असतो?
खूप ॲग्रेसिव्ह होतं. मी असलो ना एकटा, मी एकटा पकडतो, पण तर काय दोघा दोघांना पण अं, आटपत नाही तो, एवढा हे आहे.
अग्रेसिव्ह पण आहे. ओके दादा काय मग आजचा पायऱ्याबद्दल काय सांगसाल? पायरा कोण होता आज?
प- पहिला आपला युवराज, युवराज म्हणजे आता त्याचा महाकाल नाव आहे.
ओके
हा पण हा पहिला आपलाच होता, लक्षाचा पार्टनर जुना.
ओके, म्हणजे दादा पहिले आपल्या नावानेच पळायचं का नंदी?
हा आपला माझाच होता स्वतःचा, आता मित्राला दिला मी, युवराज म्हणून नाव होतं त्याचा.
ओके
आता त्याचं महाकाल नाव आहे, त्याला जांभ- जांभूळ पाड्याला दिलं आपण.
दादा आज स्पीड स्पीड कसा होता गाडीचा?
अतिशय सुंदर स्पीड होता, दोन्ही बैल छान पळाले, दोन्ही बैल छान पळाले.
आणि दादा आणि दादा एक तुम्ही नवीन खरेदी केले.
येईल भाऊ, ति- तो तिथं बैल येतो ना तो त्या टेम्पोच्या वरती.
ओके राहू दे, आपण जाऊ तिथं.
हा जाऊ जाऊ जाऊ. हा
तो पण काय सांगाल?
तो बादशाह येतो बघा, आता तुम्ही बघा बैल, मग तुम्हाला समजेल तो बैल. टॉपची खरेदी आहे आपली म्हणजे, आणि स्टॉपचा बैल येतो.
ओके दादा
याच्याशी क- काही दिवसांनी याच्याशी पळेल.
दादा आज मैदानामध्ये किती वाजता आला होता?
आज अं, लवकर आलो तो, साडे साडेबारा पर्यंत आलो आज, लवकर आलो.
साडेबारा वाजता. दादा आज लक्षाचीच गाडी झाली का पिस्टनची पण?
पिस्टनची नाही जमली ऍक्च्युली, करणार होतो पण अं, नाव नोंदणी पण बंद झाली.
ओके
आणि बरं आता एक गुलाल झालाय तर बस एक म्हणजे समाधान. म- आपण काय माणसाला समाधान असलं तर माणूस एक केला ना काय केला, नाही तर मग अं, जी जिंकली ना मग डबल मग दुसरी हाव करायला गेलो मग अं, मग या होतंय.
बरोबर आहे दादा.
बैलाला पण आता गर गरमीचे दिवस आहेत, जरा अं, आराम दिलेला बरा.
दादा, याची आपल्या लक्ष आणि पिस्टनचा पेहरा कधी काढलाय का?
हा केलाय. आता तीच गाडी पळेल नेक्स्ट अड्ड्यात.
हो का
नेक्स्ट अड्ड्यात आज पण पळणार होती, पण आज आपला तो जुना बैल युवराज आहे त्याच्या त्याच्यासोबत पळवला आपण बैल. आणि बैल घाटात पण नंबर मारून आलाय.
दादा, काय सेकंदाच्या खेळा खेळामध्ये वेगळी पद्धत असते.
अवघड आहे, अवघड आहे. आपल्या बैल अक्षरशः डोकं टाकतात, पण हा पट्ट्या माझी लाज राखली तिकडे बघ.
हो दादा, मी बघितली स्टेटस वरती तुम्ही व्हिडिओ पण ठेवली होती आणि खूप छानपैकी पळाली होती तिथे पण गाडी.
हा हा बरं,
दादा आता बघा सेकंदाच्या ह्याच्यामध्ये पण पळत, बिंजोरमध्ये पण पळत, का काय सांगाल लक्षाबद्दल?
काय ती देवानी म्हणा तिला गिफ्टच आहे असं मी मानेन. मग आणि माझी मेहनत, मी एक एक कधी कधी रात्र रात्रभर बैल बैलांजवळ असतो.
हो,
म्हणजे मी एकटा धुतो, एकटा नेतोय, one man army.
One man army.
माझा नाम जो करेल त्याचा मेंदू बाद आहे. म्हणजे आज गर्वान बोलतो मी, काय बोलतो माहिती का, काही काही आमच्या गावातील आहे आदिवासी, त्यांची म्हणजे बैल सांभाळण्याची ह्या पण नाही कुवत, ते आपल्याशी जरा उजत घालत होते म्हणजे बैलांच्या बाबतीत. पण मी आपण हे नाही, मी त्यांच्याशी उजत घातली असती, पण आपल्यातनं त्यांच्यात फरक नाही राहिला. हा जो हा हा शर्यतींचा मार्ग आहे जो शांततेमध्ये करेल त्याचाच आहे.
हो बरोबर आहे दादा.
म्हणून हा हा पट्ट्या तीन वर्ष मी अड्ड्यामध्ये माझा नान कोण कोणच करत नाही. आणि आपण एवढा स्वतःला मोठा पण समजत नाही आणि नाहीच मी खरंच, म्हणजे मनाने मोठा आहे मी.
दादा पण कधी दादा तुझा स्वभाव मला पण माहिती आहे आणि सर्व पब्लिकला पण माहिती आहे तू कसा आहे. एकदम शांत शांत माणूस आहे आणि एकदम साधा माणूस आहे.
Thank you thank you.
पण या खेळामध्ये चढ उतार होत असतात आणि कसं माहिती का दादा, हा खेळामध्ये कसं खाली खाली वरती होतच असतंय आणि कोण कसं काय नाव खेचायचं पण प्रयत्न करीत असतात, पण त्याच्याकडे तू लक्ष देऊच नको आणि तुझा काम आहे ना असं ठेव ठेव आणि लक्ष नक्कीच दादा तुझं नाव आहे ना मोठा करणार आहे.
हा चढ उतर नक्की, संयम प्रयत्न करतात, बरोबर. Thank you
आम्हाला पण विश्वास आहे लक्षावरती आणि तुझ्या मेहनतीवर पण विश्वास आहे. आम्ही पाहत पाहतो तुझं मेहनत.
thank you thank you.
आणि आज दादा तुझ्या सोबत आलेली मंडळींबद्दल काय सांगाल? यांच्या
अतिशय चांगली मंडळी आहे, म्हणजे आपल्या भावासारखी मंडळी.
काय काय नाव आहे बाबू तुझा? प्रणील. तुझं नाव काय बाबू? तुझं नाव? दादा तुमचं नाव सांगा.
लखन पाटील.
दादा आज तुमच्या नंदिनी गुलाल घेतलाय, काय सांगाल, कसं वाटतं?
चांगलं वाटलं आम्हाला. आनंद झाला आम्हाला चांगला, म्हणजे खूप आनंद झाला का आम्हाला भाऊही पेरा पण दिला ना, आम्ही बोलल्यानंतर लगेच बैल दिला.
चांगला वाटला.
त्यांचे पहिले मी आभार मानतो आणि मस्त जोडी पळाली आमची, एकदम चांगली.
पाय पायऱ्या कसं काय जुळला आज, काय सांगाल?
आज आमचा दोस्ती आहे, आम्ही त्यांचाच बैल आहे तो, आम्ही घेतलेला आहे, पण ते आम्हाला कधी नाही नाही बोलला, आम्हाला दिला बैल आणि आम्हाला बरा वाटला एकदम, एकदम चांगला आहे.
ओके, असं. दादाचा स्वभाव कसा आहे, काय सांग?
स्वभाव. आपण कधीच नाही, आपण फोन केला तरी आपल्याला ते पेरा वगैरे देतात.
तुम्हाला आवड कशी काय लागली या क्षेत्रामध्ये?
आवड ही आम्हाला जुने वा
पहिलेपासून वारंवार आमच्या आजोबांपासून आम्हाला ही शर्यतींची आवड.
ओके. हा, आपल्याकडे नंदी किती आहेत आता टोटल?
आता आमच्याकडे नंदी सात आहे.
सात आहेत.
हा,
तर सात नंदी आहेत. अ, हा नंदी घ्यायचं कसं काय ठरलं तुमचं काय?
ठरलं म्हणजे जसं पटेल तसं, म्हणजे जास्ती वेळ आता हा जास्ती पडतो, त्याच्यापेक्षा थोडं घरी इथे थोडं
ओके.
आम्हाला वाटला चांगला आहे, मग आम्ही घेतला.
कमी वाला आहे.
अ, दादा, आता तुमच्याकडे सात नंदी आहेत, त्यापैकी तुमचं नंदीचं नाव सांगा, तो मैदानामध्ये मैदान गाजवलेले आहेत.
एक आपला महाकाल, महाकाल, सैतान, पिस्तूल, सर्जा आहे एक आमचा, परत कॉकटेल म्हणून आहे.
आता सैतान, पिस्तूल.
ओके
बैल
दादा, मग आता पुढे कुठे नियोजन असेल, कसं काय असेल?
तर बघू जसा पेहराव होईल तसा नियोजन करणार पुढचा.
आता बावीस तारखेला इथे पिसारवेला आहेत, चोवीस तारखेला पुन्हा इथे आहेत.
आहे पिसारवेल किंवा इथं चोवीस ला कुठं जसा होईल तसा मग आपण करू ऍडजस्ट.
ओके, Thank you दादा माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बघा मंडळी, दो लक्षा आणि महाकालनी गुलाल घेतलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत नंदींना आपल्या. आणि आणि इकडे आहे पिस्टन.
लखन भाऊ पकडून ठेवा तिकडे आहे, तिकडे.
मंडळी बघा, सॅमी दादाला तुम्ही तर ओळखीतच असेल, एकदम प्रेमळ स्वभावाची व्यक्ती.
Thank you.
आणि बघा नवीनच खरेदी केलेली आहे दादांनी, आपल्याला व्हॉट्सअप वरती पण कळवलं होतं. आता तुम्हाला आहे ना मी सॅमी दादाच्या तोंडातून सांग म्हणजे माहिती विचारणार आहे आणि ते सांगतील आम्हाला माहिती. सॅमी दादा नमस्कार.
नमस्कार.
आज नवीन खरेदी कोणती घेऊन आलेत?
हा सगळ्याच टॉपची खरेदी आहे आपली. हा, याचं नाव गुगली आहे, गुगली ठेवलं म्हणजे अं, पेहरा वगैरे दिला आपण, तिकडे घाटामध्ये पलताना पाहिला होता आपण, तर आपल्याला बैल आवडला तर मग घेतला आपण मित्राकडून आपल्या.
गुगली. ओके दादा, ही खरेदी कुठून केली आणि क- कोणत्या ठिकाणावरून?
हा पुण्यामधून घेतला मी, घाटामध्ये पलतो सेकंद, हा सेकंदावर, हा सेकंदामधला बैल आहे.
पुण्यावरून, घाटामध्ये सेकंदाच्या याच्यावर. कसं वाटलं तुम्हाला याचं, काय काय वाटलं आवड आवड?
याचा म्हणजे मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे होईल असं, म्हणजे अजून तर मान नाही मी म्हणत, म्हणजे आधीच आपण बोलून दाखवत नाही, पण आज टॉप मध्ये जाईल बैल लक्षासोबत, आज आज माझा बैल पळेल टॉप मध्ये, लक्षाला टक्कर देणार आता असा बैल आहे.
ओके दादा, हे- आता तू नंदी चॉईस करतोय, आ, या नंदीची खा म्हणजे खासियत काय?
यानंतरची खासियत म्हणजे याचे पाय बघा, एकदम हरणासारखे बारीक पाय आणि आणि डोले बघा, शिंगा बघा, म्हणजे असं. आणि मेहनतीवर जरी बैल या बैलावर माणसा मालकाने विश्वास ठेवला ना तर बैल पण अक्षरशः न पाळणारा सुद्धा बैल पळू शकतोय. तर हा माझा सूत्र आहे.
हो,
आणि मेहनत एकटाच मी म्हणजे मी तुमच्या समोर बोलत ना दाखवत, गर्व ना करत, देव आणि देवाला हीच विनंती करत, मला सर्व दे पण गर्व नको देऊ कधीच.
मेहनत तर पाहिजे दादा.
पण मी बोलायचं तात्पर्य सांगतो, मी एकटाच हे करतो, सात आठ बैल मी एकटा धुतो, एकटा बांधतो, एकटा टेम्पो मध्ये एकटा भरतो, चार पाच बैल मी एकटा, आणि शर्यतीला पण एकटा, आणि शिकवतो सुद्धा मी एकटाच.
हो बरोबर आहे.
फक्त एक दोन असली पोरं कधी आली तर माझ्या मदतीला, नाही तर मी एकटाच सर्व हँडल करतो.
दादा, बिंजोर क्षेत्रामध्ये बघा मैसुरी पण आहे, खिल्लार पण आहे, तर दादा, हा, हा तुम्ही चॉईस केला नंदी कोणत्या जातीचा आहे?
हा म्हैसूर क्रॉस आहे, म्हैसूर क्रॉस आहे, क्रॉस आहे.
म- म्हैसूर क्रॉस. तर बि बिंजोरमध्ये कसं काय पलवा यांचं, म्हणजे कसं काय असतं?
बिंजोर मध्ये कसं आहे माहिती आहे का, याचा पल याचा डाएट खाणं पिणं जर आपण व्यवस्थित ठेवला, मेंटेन ठेवला, अति जास्त नाही ठेवला तर बैल पळू शकतो. आता उदाहरण घ्या ना माझा लक्षाचा.
हा
आता काही लोक बोलतात हा बैल भरपूर तयार नाही, तयार नाही, तयार नाही. आता तुम्ही तर दोन वर्ष बैल बघता, बैल कधी रिवर्स आलाय का?
हो,
बैल बैल माझा बाराही महिने तेवढाच बोलतोय, उन्हाळी पण तेवढा बोलतोय.
नाही नाही,
पण त्याचा याचा अर्थ मी फिटनेस काही का वाटतं हा बरं की बैलाला वजवत नाही किंवा खाणं जास्त घालत नाही आपल्या भाषेत म्हणजे सांगतोय, पण त्यांना एवढं समजत नाही का बैल बैलाची फिटनेस महत्वाची आहे. तुम्ही बैल वजवता याचा नाही, बैलाला पल पाहिजे. नाही तर तुम्ही नुसतं खाणं बैलाला वजवता मग तो फायदा नाही ना, बैल थकून जातो मग पुढं.
हो बरोबर आहे दादा.
पहिला एक फेरा काढला का दुसऱ्या फेऱ्याला थकतो. आता माझा लक्ष आहे, तीन फेरा पलवा तुम्ही, तीन फेरा तेवढाच पळेल.
दादा, हा आता कोण अ, घाटावरती सेकंदाच्या ह्याच्यामध्ये पळत होता हा का को- कशावर पळत होता?
टॉप मध्ये पळत होता हा.
म्हणजे कोणत्या याला कांड्याला पळत होता की याला?
आहे तुम्हाला माहिती आहे वा, हा जोकाडात पळत होता, म्हणजे पा पाठीमागच्या ह्याच्यात पळत होता, टॉप मध्ये पळत होता.
ओके पा दादा, तिथे बघा कसं असतं माहित का, टायमिंग ला खूप महत्व आहे आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे धावतो त्यालाच नंबर भेटतो.
हा हो,
काय सांगाल, काय नंबर वगैरे घेतलेत का तिकडे?
नंबर घेतला याने, एक नंबर घेतलाय, एक नंबर घेतला.
एक नंबर.
पण आता मी तुमच्या या चॅनलवरून तुमची स्तुती करतोय. मी जेवढे युट्यूबर पाहिले त्यांना फक्त बिंदोरच माहिती आहे, पण तुम्ही घाटावर जास्त न जाता, तुम्ही घाटावर न जाता तुम्हाला सर्व घाटावरच्या शर्यतींचा सर्व माहिती, म्हणजे याला म्हणतात तुमचा अभ्यास. आणि प्रामाणिकपणे तुम्ही परफेक्ट मुलाखत घेता, म्हणजे तुम्ही खरंच म्हणजे मी बैल आहे माझ्याकडे, बैल बैलासमोर मी खोटा बोलत नाही कधी.
दादा कसं आहे माहित का,
तुमचा अभ्यास आहे आणि प्रामाणिक आहे तुम्ही, याला महत्व आहे.
दादा कसं माहित का, महादेवाचा नंदी आहे. नंदी आपला छोटा मोठा काय असं काहीच ना, आपल्यासाठी सगळे नंदी सेम आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमचं पण अ, कुठेतरी एक अ, वेला वेल देऊन तुम्ही माहिती देतात आणि ज- जनतेला पण अ, कळते का हा नंदी कोणाचा आहे म्हणून.
आहे.
दादा धन्यवाद.
याची पण याची पण करायचं होता, पण पब्लिक भरपूर होते आणि उशीर झाला, त्यामुळं बरं नको रिक्स, नेक्स्ट टाइम करू आपण.
ओके, आज कसं वाटले?
एकदम आयोजन एकदम एकदम छान आणि लोक चांगले आहेत आपल्या इकडले, म्हणजे असं की ना सर्व आपण चांगला तर जग चांगला, आपण कार्य करणार तर दुसरं कार्य करणारच ना.
ओके, हो
आपण मेन प्रामाणिक राहणं महत्वाचं आहे. जर समोरचा जर अति करत असेल तरच आपण उत्तर प्रत्युत्तर द्यायचं आहे. जर समोरचा आपल्याला सॉरी किंवा थोडा माणसाचा होत आहे, माणसाचा प्रामाणिकपणा महत्वाचा आहे मेन म्हणजे. जर तुम्ही प्रत्येकाला उजत घालत असाल तर तुम्हाला आज न उद्या दणका भेटणारच.
हो
म्हणून मी या सत्रामध्ये एकटाच आहे, वन मॅन आर्मी, एकटाच एकटाच फिरतो, घाटावर सुद्धा एकटाच जातोय. ज्याला कर नाही त्याला डर नाही.
बरोबर आहे दादा.
Thank you,
ठीक आहे, धन्यवाद
thank you,
माहिती दिल्याबद्दल आणि खूप सारा तुम्हाला शुभेच्छा. लक्षाने आज गुलाल घेतलेला आहे.
thank you.